सकाळी उजेड पडला की डोळं काय उघडत नव्हतं. आम्ही आपल्या तिघं या बारक्या टेंटमध्ये झोपलेलो आणि माळे साहेब एकटं या मोठ्या टेंटमध्ये झोपलेलं. आमचं झोपून झोपून एका साईडला अवघडलं. मी आणि स्वप्नील आपलं सकाळी उठून गाडीत घुसलो. तुम्ही बघू शकताय एम एच एकतीस ही रिक्षा सुद्धा प्रयागराजला आलेली आहे. म्हणजे रिक्षानं लोक प्रयागराजला गेलेत. फक्त तुमची जायची जिद्द पाहिजे हो, बाकी काही नाही. आम्ही आमचे पोर्शे घेऊन गेलोय. ते पण आमचं शिवाभाऊ गाड्या चालवाय होतं, त्यामुळे सेफ ड्राईव्ह. फक्त काय झालं, गाडीत झोपून झोपून अवघडली, ह्याच्या व्यतिरिक्त काय झालेलं नाही. हा शिवरात्रीचा उपवास होता. उपवासात काही मिळालं नव्हतं. जाताना आपलं म्हणलं कुठल्या तर हॉटेलला जेवूया, म्हणून इथलं हॉटेल बघितल्यावर काय तुम्हाला सांगू आता. इथंच आम्ही जेवाय थांबलोय. मागवलेलं मटर पनीर. पहिला नुसतं मटर आलेलं, परत नेलं आणि त्यात पनीर टाकून आणलं. इकडे व्हेज कोल्हापूर आहे. व्हेज कोल्हापुरी बघितल्यावर भ्या वाटते. दीपक दादाने तरी बी धुळा उडवलाय. आणि शिवाभाऊ पण बसलाय, स्वप्नील बसलाय. जेवण खरं म्हणजे जेवायचं का नाही, जेवण जेवायचं खरं म्हणजे आपल्या भागातच, सातारा, सांगली, कोल्हापूर. नाहीतर इकडं तुम्ही बाहेर जर आला आणि जेवणाचा एवढा हाल आहे, घरातनं भाकऱ्या बांधून आणलेलं बरं आहे असं वाटतं एका वेळेला. काय म्हणून आता गजानन महाराजांचं मंदिर बघितलं नव्हतं शेगावचं, म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की इथं शेगावच्या गजानन महाराजांच्याकडे जाऊया. तिथंच आमच्या दीपक साहेब माळे साहेबांचं लय मोठं काम होतं, म्हणून तिकडे एक म्हणलं काम करावं, म्हणून तिकडे एक आलो होतो. जाता जाता म्हणलं दर्शन करूया. आमच्यातल्या कुणीच शेगावचं गजानन महाराजांचं मंदिर बघितलं नव्हतं, मग ते आम्हाला बघायचं होतं, म्हणून आम्ही डिसिजन घेतला की जाता जाता लय काय आपल्याला गडबडीत बघायचं झालेलं नाही, ती तर बघूया, म्हणून आम्ही इकडं आलो. पण खतरनाक असं खतरनाक म्हणजे खतरनाक वातावरण आहे, तुम्ही बघू शकताय. मग लय भारी वातावरण आहे इथं, शांत एकदम. इथलं तुम्ही अँबियन्स बघू शकताय कसं आहे, वातावरण पण एकदम इथलं समृद्ध असं वातावरण आहे, फ्रेश आहे एकदम, भारी वाटतंय. तर आता दोन रांग आहेत, एक मुखदर्शनाचे आणि एक डायरेक्ट दर्शनाचे आहे. आम्ही म्हणलं एवढ्या लांब आलो तर मुखदर्शन कशाला घ्यायचं, आपण लाईनच दर्शन घेऊया. मग आम्ही लाईनीला जाऊन उभा राहिलो. तोपर्यंत तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवतो साईडनं साईडनं कसा दिसतो बघा. आमचं दर्शन बघा एक नंबर झालं. आणि इथं बाहेरचा परिसर पण बघा कसला भारी आहे. तिथंच महाराजांची एक पालखी एक आलेली, म्हणलं लागलेच दर्शन पण घेऊया आपल्याला लागलेच. मग लाईनीत तिथं पण उभा राहिलो आणि दर्शन घेतलं. कसं वाटलं मंदिर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.